नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पावट्याची भाजी बनवणार आहे. तर पावट्याच्या शेंगा अशा पद्धतीने असतात. तर इथे मी या पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने शेंगा असतात पावट्याच्या. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने इथून अशा सोलून याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता, अशा पद्धतीने या शेंगातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अर्धा किलो पावट्याच्या शेंगा घेतल्या होत्या आणि त्या अशा पद्धतीने सर्व सोलून इथे मी बिया काढून घेतलेल्या आहेत. ज्या खराब असतील त्या टाकून द्यायच्या आणि चांगल्या चांगल्या बिया पावट्याच्या घ्यायच्या आहेत. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये या पावट्याच्या सर्व बिया टाकून घेते. कमी गॅसवरती या पावट्याच्या बिया आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. आज मी ज्या पद्धतीने भाजी बनवणार आहे त्या पद्धतीने एकदा नक्की पावट्याच्या बियाची भाजी बनवून पहा. खूप चवदार होते आणि चमचमीत असते. तर आता मी ही कमी गॅसवरती सुरुवातीला याच्यावरती डाग येईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहे. पावट्याच्या बिया चांगल्या भाजल्या म्हणजे भाजी ही अगदी Tasty चवदार लागते. इथे बघू शकता, पावटा चांगला भाजलेला आहे. याच्यावरती हलकेसे काळे डाग आले म्हणजे पावटा व्यवस्थित भाजलेला आहे. जास्तही काळा करायचा नाही, नाहीतर करपट वास येऊ शकतो. हलकेसे काळे डाग पडले की समजायचं पावटा आहे तो चांगला भाजलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता ह्या पावट्याच्या बिया आपण एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे पटकन गार होतील. आणि ह्या बिया आहेत त्या गार करून घ्यायच्या आहेत. भाजलेल्या पावट्याच्या बिया पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायच्या. इथे मी भाजलेल्या पावट्याच्या बिया मिक्सरच्या भांड्यात काढलेल्या आहेत आणि थोड्या थोड्या बारीक करणार आहे, एकदम बारीक करणार नाही. तर बारीक करताना ऑन ऑफ मोडवरती बारीक करून घ्यायच्या आणि एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची, याची थोडीशी जाडसर ठेवायची आहे. इथे बघू शकता, अशा पद्धतीने भरड दळून घेतल्यासारखं भाजलेल्या पावट्याच्या बिया बारीक करून घ्यायच्या आहेत. अगदी याची बारीक पेस्ट नाही बनवायची. आता राहिलेल्या भाजलेल्या बियाही अशा पद्धतीने बारीक करून घेते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल ओतते. बरोबर 2 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकते.
पाव चमचा जिरे. आता हे दोन्हीही चांगले फुलून द्यायचे आहे. इथे बघू शकता जिरे आणि मोहरी चांगले फुललेले आहे. इथे मी अर्धा चमचा लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कोथिंबीर बारीक करून घेतली म्हणजे भाजीची टेस्ट खूप छान लागते. 1 चमचा भरून सुक्कं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. थोडीशी चिमटभर हळद, 1 चमचा भरून काळा मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काळा मसाला कमी जास्त करू शकता. आणि इथे मी 1 चमचा भरून लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले कमी गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट सर्व मसाले चांगले परतलेले आहेत. आता इथे जे आपण पावट्याचं बी बारीक करून घेतलेलं ते याच्यामध्ये टाकते. इथे सर्व बारीक करून घेतलेल्या बिया याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता सर्व मसाला आहे तो या बारीक केलेल्या बियाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मसाला पावट्याच्या बियाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी ओतत आहे. गरम पाणीच ओतायचं आहे म्हणजे भाजीला टेस्ट छान येते. जेवढा रस्सा बनवायचा आहे, आमटी बनवायची आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि फुल गॅस करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत आणि त्याचा 2 चमचे कूट याच्यामध्ये टाकलेला आहे. गॅसची फ्लेम कमी करून कमी गॅसवरती 5 ते 7 मिनिट न झाकता ही भाजी चांगली उकळवून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. इथे बघू शकता भाजीला तरीही अगदी छान आलेली आहे आणि आपली इथं पावट्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. इथे बघू शकता चमचमीत आणि चविष्ट तर्रीदार पावट्याची भाजी तयार झालेली आहे. इथे मी पावट्याची भाजी सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी छान तर्री आलेली आहे आणि अगदी Tasty तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी ही अगदी परफेक्ट आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही.
चमचमीत आणि चविष्ट पावट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता या रस्सा भाजीबरोबर खायला गरमागरम ज्वारीची भाकरी आणि इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तुम्हीही अशा पद्धतीने चमचमीत आणि चविष्ट पावट्याची भाजी बनवून पहा. खूप Tasty लागते, चवदार लागते. तुम्हाला ह्या पावट्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.